नीट चाला, नीट चाला. ये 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 <laughs> ये परत ये ये.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. सकाळ झालेली आहे आणि सकाळी आम्ही वरती गच्चीवर गेलेलो आहे आणि हे बाळ एकदम छान खेळतंय. रोनक आहे, ताईचं बाळ आहे, तर मस्त खेळतंय इकडं तिकडं, त्याला छान वाटतंय खेळायला. आणि नवीन नवीन चालायला शिकले, त्याच्यामुळं त्याला लई भारी वाटतंय खेळायला. चालतंय, हळूहळू पडतंय, चालतंय, खेळतंय, परत उठतंय, परत चालतंय, असं त्याचं चालू आहे. आणि आम्ही पण त्याच्यासोबत खेळवतो त्याला म्हणजे. तर आत्ताच उठलेलो आहे आणि सकाळचे 8 8:30 वाजलेले असतील, 8:30 9पर्यंत झाले असतील. तर खेळतो आम्ही गच्चीवरती.
व्यवस्थित.
त्यानंतर फ्रेश वगैरे झालेली आहे मी. सकाळचे 10 10:30 झालेले असतील. त्यानंतर आम्ही इथं आमच्या रूमच्या वरती आलेलो आहे म्हणजे. तर तिथं मम्मी पाणी देते, तर त्यासाठी आम्ही थांबलेलो आहे इथं. नवीन नवीनच ते कॉलम वगैरे भरलेले आहेत, कालच कॉलम भरलेले आहेत आणि ह्याला ते लावलेलं आहे सगळं. आणि मम्मी पाणी देते, तर आम्ही इथं बसलेलो आहे.
अरे रोनक, काय करताय तुम्ही? काय करताय? काय करती?
बसलोय, कणीस खातोय आम्ही.
हा, इथं पाणी बघू मारती.
दिलं की तुला पाणी आलं का तुझ्याकडं?
तुम्ही जिथं बसलाय तिथं पण पाणी.
हाय पाणी मारतो. वा.
नवीन बांधकाम आहे, त्यामुळं पाणी रोज द्यायला लागतं इथं. आणि पाणी द्यायचं पण एवढं हे नाही, कारण पाऊस येतोय, पावसाचे दिवस चालू आहे की कशाचे चालू आहे तेच कळत नाही आहे. त्याच्यामुळं पाणी एवढं द्यायची गरज नाही. पण आता हे वल्ल बांधकाम आहे ना, त्याच्यामुळं पाणी द्यावं लागतंय ना. आज त्यात ऊन पण आहे जास्त, हे नाही आहे, पाऊस नाही आहे, आज ऊन आहे.
रोनक इथं बघ. रोनक, अय रोनक.
हाय हाय का? हा, या कणीस खायला. मी कणीस खातोय. नाश्ता कणीसचा.
दीदी, तुला बेडूक बघायचं ते दाखव.
अम्मा, अजून आहे कणीस?
आहे भाजायचं.
तर इथं सकाळ सकाळ मम्मीने कणीस वगैरे भाजून ठेवले होते. का तर म्हटली की आम्हाला कणीस आवडतात आणि कोणीतरी आणले होते, मला वाटतं ताईने का रोहिणीने आणले होते कणीस आणि ते होतच नव्हते खायला.
हा. पकड.
तर मम्मी सकाळ सकाळ भाजून ठेवायची आणि अजून नाश्ता करायचा होता, ताईची आंघोळ वगैरे होती, त्याच्यामुळं मग म्हटलं की कणीस खावं तोपर्यंत.
माऊ.
आणि एकत्र म्हणजे नाश्ता केल्याशिवाय नाश्ता केल्यासारखा वाटत नाही, एकटं एकटं नाश्ता करूच नाही वाटत. माहेरी आल्यानंतर सगळे सोबत, मग किती पण उशीर होऊ दे.
ऐ काय करती?
आणि आमच्या मम्मीचा नाश्ता लवकरच असतो, पण पोरी आल्यानंतर त्यांचं म्हणजे कसं सगळ्यांना देऊन नंतरच मग नाश्ता करायचा, एकटा एकटा नाश्ता नाही करायचा. मग किती पण उशीर झाला ना तरी पण सगळ्यांनी सोबतच नाश्ता करायचा असं आमचं असतं. त्याच्यामुळं आम्ही उशीर झाला तरी थांबतो एकमेकींसाठी. तर त्याच्यामुळं मग मला तर भूक लागते, कारण लवकर खायची वगैरे सवय असते. त्याच्यामुळं मग मी ना कणीस खात बसलेली आहे इथे. तर कणीस खाऊन झाल्यानंतर मग करायचा नाश्ता. तर मम्मी मला बोलत होती जा नाश्ता कर, तर म्हटलं नको, सगळेजण सोबतच करूया. तोपर्यंत पाणी देऊन होते आणि ताईची पण आंघोळ होते, सगळं होते, मग सगळ्यांनी सोबतच करूया. तर इथं मस्त वाटतं की नाही आमचं हे वरती बांधकाम चालू आहे, आता दुसऱ्या मजल्याचं बांधकाम चालू आहे इथं. आणि वरती आलं ना एकदम छान वाटतं, मस्त वाटतं, मला खूप भारी वाटतं, सगळं हिरवं हिरवं
करू का बंद?
लय वेळ झाला.
दिसते. तर मी ना आमच्या इथं जवळ ना घराच्या पाठीमागे एक झाड आहे, हे झाड तुम्ही बघितलं असेल, हे कसलं झाड आहे ते.
हम्म.
हम्म.
जिजचं घर पडीकच असतं का? का तिथं ते हे राहतं.
मग काय, तर हे आहे लाजाळूचं झाड. त्याला हात लावलं तरी मला मज्जा वाटायची, म्हणजे हात लावलं की ते एकदमच मिटून जायचं लगेचच. आणि एक 5 मिनिटासाठी हेच नव्हतं होत. तर फक्त ऐकून होते मी, जवळ नव्हतं आमच्या असं झाड, म्हणून आता दिसलं तर मग मी ते फिलिंग येत होते की हे खरंच असं होतंय का. टच केल्यानंतर लगेच त्याचे पानं आपोआप मिटून जायचे.
हम्म.
आणि एकदम साधं चिंच जशी असते तर तसे त्याची पानं आहेत.
नाही. अयो.
किंवा मग बाबळीचं असतं ना झाड गावाकडे, बाबळीचं, तर तसं होतं ते झाड.
पडलं कसं होतं?
याला काटे पण आहेत बरं का, थोडे छोटे छोटे असे काटे पण आहेत. आणि छान वाटते, म्हणजे लाजाळूचं झाड आहे हे.
असं
फक्त ऐकून होते, बघितलं नव्हतं जास्त.
सगळे पानं मिटून गेलेत. लाजाळूचं झाड आहे हे. हो हो हो, अख्खच मिटतंय लगेच. ते बघ. भारी वाटतंय ना. आणि कधी उघडतं मग?
लगेच उठले 5 मिनिटांनी.
होय. तक तक लगेच जीव टाकतंय ते. हो का, हो का, टक लगेच जीव टाकला खाली, सगळं खाली झालं.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही?
भाषेमध्ये हसायचे तर त्याच्या भाषेमध्ये.
त्याची भाषा म्हणजे त्याला हसायचीच. बाळा पिल्या कसा बोलतो रे, कसा बोलतो?
तर आता आम्ही चाललेलो आहे बाहेर.
एक हातात एक हातात का आता ते
ए दीदी, मला मम्मीकडनं ती ही दे ग.
कोण म्हणतंय? पिल्या वय.
हसाय बी नाही येत, काय नाही. हसाय
हसायला बी येतंय का ग? तरी कशाला म्हणती?
गेल परत परत जाऊन झोपलो निवांत. ते पोरगं मग साकूच मारायचं, साकूच मारायचं.
टाकण्यावर जमते.
मम्मी काय ते घेता दगड घाता डोक्यात एखादा काचा ते एखादा दगड गेलं असं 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 गेलं गेलं
कुठं आहे लोणचं पावडर?
अरे बाबा, शोध नाही तर एका चप्पल
गेलं असं असं.
माझी पर्स
घेऊन अंगावर टाकेन एक चप्पल.
ओके, असं असं गेलं गेलं गणित डोक्यात फास ठेवून.
अरे असं बोलते ताईला. तू खाल्ला? अरे, माझ्या पर्स सुद्धा बघा ना, माझ्या पर्स मध्ये आहे का बघते तर नाहीच नाहीच म्हणते तर.
आणि आलं पळून मग.
आम्हाला जायचंय बाहेर. यांचं काय आवरा नाही. रोहिणा आली आहे आम्हाला घ्यायला. कोण कोण रेडी अजून? कोण कोण रेडी?
मी.
ओके, तू, समीक्षा, प्रणवी, ताईचंच बाकी आहे रेडी व्हायचं. आमचं सगळ्यांचं झालंय रेडी होणं.
एक हातात काचाची बॉटल, एक हातात दगड.
आवर.
गाडी बघ. चला.
बसले, चलो.
जा, मी तिकडे जा.
हे बसा पटापट, बस पटपट. प्रणव, तिच्या मांडीवर बस तू. जरासं मला ने नंतर द्या. सोड हे.
बस.
असं कर, पकडे असं इथं पकड.
उभं राहा, उभा.
त्याला.
ऐक मोबाईल घ्या.
माऊ, तू बघितलं का की घरात मम्मीचा फोन?
बस झालं, दे दे की नको तर.
बघ मला.
अगं राहील की मोबाईल. आम्ही चाललोय आता फिरायला.
आम्ही चालू आता फिरायला.
हो, आम्ही चाललो आता फिरायला.
पण दीदी, माझा फेवरेट स्पायडरमॅन आहे.
एवढा आवडतो त्याला स्पायडरमॅन. लय आवडते स्पायडरमॅन.
बॅटमॅन. बॅटमॅन तर फुसकी आहे, मला नाही आवडत.
काय?
फुसकी.
बॅटमॅन तर पुसके, मला नाही आवडत.
बॅटमॅन तर फुसकी आहे, मला नाही आवडत.
होय.
बॅटमॅन नाही.
मला नाही आवडत मला.
पहिला.